इथला एक कॉक फिरवायचा आहे. तो माणसानं काय चाललंय तर काय झालंय माहितीये का, वांगी भिजवायची, वांगी मिरच्या भिजवायच्या त्या. इथे एक कॉक फिरवायचा. मोटर चालू आहे सकाळ जाऊन, खालच्या विहिरीत पाणी चाललंय. बापू वर दाऱ्या आहेत, पण आता वांगी भिजवून मला वर शेताला जायचंय. काय कॉक फिरवल्यात. चला आता वांग्यात पाणी गेले, वाफ्यात गेलं असं पार वांग्याच्या. आलं का ग पाणी? आलं. बापूंचा फोन काय बंद नाही. बापू म्हणत असताना कवा उरकायचं काढायला आत्या एकटीला. बापूंलाच दार येतं ना, पाणी वाफ्यात आलं पार, एक वाफा भिजला, दार वाफ्यावर दिलत ना, भिजलं. मग काय भिजवून काढायचे ना, औषध मारायचे वांग्याला. फुलकळी ही जास्त ही होईल ना, त्याच्या वाईस थोडं ही झाले, असं लाल कोळी आल्यासारखा झाला, त्याच्यामुळे त्याच्या औषध मारायचे. म्हणलं एकदा भिजवून काढा. आणि वांगे आता गुरुवारीच तोडणार आहे, आता तोडणार नाही. शेताला जायचंय, बापूंचा फोन येतोय, कोथमीर काढायची, आता एकटेच काढतात. बापू वर दाऱ्यावर होतं, खालची पण मोटर चालू या. मला म्हणलं पड्डेशीने वांगी भिजव आणि फोन कर मला. अश्विनीचं चालल्यात कपडे धुवायची, काय माहिती येते का काय. गेलो तर लय नाही, पण एक दोन दोन तीन तास काढले ना उरकून पटापटा. एक जणाला एम I D सीत नेऊन द्यायची शंभर पेंडी, मार्केटला काढायची पाचशे, पाच सहाशे पेंडी काढायची. काल पण काढलेली सातशे, काल पण साडे दहा वाजल्यापासूनच काढत होतो, आज आता एक वाजत आली. पण आता हे सगळं काम आवरल्याशिवाय पण इलाज नाही, काय करायचं. तरी आता पुढे गेले तर. होय अश्विनी येते का? येते या, झालं असलं काम तर मग येते का? बापूला फोन लावते, अजून भिजवस्तोवर होईल मग तास दीड तास. लय उरकतंय अगं पटापटा, पण ती सातशे पेंडी काढायची म्हणलं एकट्या माणसाचं काम नाही. आज बापूला हिरबळ दारीत पाचला लाईट जायची कवा काय घरी पण आता पोरं गेले सगळी शाळेत. वांगी वाय थोडी ही झालती म्हणून मधली आदली तोडून काढली ती. काय झालंय, गारटा पडला आणि त्याला औषध मारायलाच टायमिंग नाही. एकाच टायमिंगला सगळी कामं आले ती, असं झालंय, त्याच्यामुळं सगळा घोळ झालाय. चला दारं भरलं, दारं देते. कसलं भारी झालंय, आभाळ आलं या छान. आणि झाडं तर काय विचारायलाच नको, इतकी हिरवीगार मस्त झालं ते. घर पण दिसत नाही आमचं पलीकडून, छान इतकी फुलल्या ते. पण उन्हाळा थोडा एक महिनाभर लय जास्त आम्हाला, झाडं आमची पार सुकत्या ते. पण ह्यावेळेस असं वाटतंय की नाही पाणी कमी यायचं आमचं. ग गै वराडलेलं ऐकू येत असून तिला वाटलं गेली वजच आणायला, तिचं तर ध्यानच सारखं माझ्या.
सकाळपासून नुसती गडबड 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 चालली आहे. <laughs> व्हिडिओ काढायचा म्हणलं तरी तसलंच, काय करायचं म्हणलं तरी तसंच. शांतता बसून तर नाहीच. काय करायचं, थोडा लोड आहे या गुरुवारपर्यंत कोथिंबीरीचा, नंतर मग बाकीचं प्लाट आहे ती टायमिंग आहे एक आठ पंधरा दिवस मग वाईच आहे टायमिंग. त्याच्यामुळे झालं वाळू घालून झालं. आमच्या अश्विनीची फरशी धुवायची अजून, पुस्तवर मग होतंय भिजवून. तिचं पण काम चालू आहे सकाळ धरणं, शा स्वयंपाक ही धुणं धुणं जास्त होतं. काल धुतलं नव्हतं का धुणं तो? पण पोरांची कपडे आणि हिंडले डबल डबल, शाळेची वेगळीच घरची वेगळीच, मांदाळी मळावते ती, मग ती धुवाच लागते ते. माझं तर लय होतं, वाळत आलं असं आता घरात काढून ठेवून जायचं. सरपण आणून ठेवलं उलसं काम करत करत. द्या बाय सगळ्यांना शुभ दुपार. कसं वाटला व्हिडिओ सांगा, एक मस्तपैकी कमेंट लाईक करा. आमच्या अश्विनीचं घर आहे असं रस्ता आहे तिकडं.